लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची रोखठोक मुलाखत घेतली. या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणूक, केंद्र सरकारची दडपशाही तसंच फोडाफोडीच्या राजकारणावर सविस्तर भाष्य केलं. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर एकनाथ शिंदेकडे गेलेलं धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्षाबाबतच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालावरून सर्वात मोठं विधान केलं. धनुष्यबाण ते मशाल चिन्हाबाबत लोकशाहीचे धिंडवडे निघतात. पक्षांतरानंतरही अपात्रतेची केस निकाली निघत नाही. निवडणूक आयोगालाही त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का? सर्वोच्च न्यायालयानेही पक्ष ठरवण्याचा निर्णय लोकप्रतिनिधींवरून ठरवू शकत नाही. अद्याप याचा निकाल लागलेला नाही. अजूनही याचा निर्णय आलेला नाही. सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळेल याची खात्री आहे, कारण तसं घटनेच्या परिशिष्ट 10 मध्ये नमूद केलंय. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बाकी असताना पंतप्रधान माझ्या शिवसेनेला, जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली, त्याला नकली शिवसेना म्हणत आहेत. याचा अर्थ उघड आहे, निवडणूक आयोग हा त्यांचा नोकर आहे. आता सर्वोच्च न्यायालयानेही हे चिन्ह पक्ष आपल्याला देऊ नये यासाठी पंतप्रधान दबाव आणतात की काय, असा प्रश्न पडलाय, अशी भीती उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी मोदींवर देखील टीकेची झोड उठवली. राजकारणात जन्म देणाऱ्या शिवसेनेच्या कुशीवर तुम्ही वार केलात, तसंच महाराष्ट्राशी गद्दारी केली. नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यात महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातून 40 खासदार निवडून आले होते. महाराष्ट्राने मोदींना भरभरून दिलं, पण त्यांनी गद्दारी केली. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले, महाराष्ट्राशी बेईमानी केली, असा घणाघातही उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला.